दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. दिंडोरी तालुक्यातील जानोरी येथील शिवनई रस्त्याच्या शेतकऱ्यांना महावितरणच्या गलिच्छ व भोंगळ कारभारामुळे नुकसानीला तोंड द्यावे लागत होते. शिवनई रोड लागत असलेल्या ट्रान्सफॉर्मर क्रमांक 4, 14 व 28 या ट्रान्सफॉर्मरची अतिशय दयनीय अवस्था झाली होती. वारंवार तक्रार करून सुद्धा महावितरण मात्र त्यांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष करत होते. यामुळे शेतकऱ्यांना नाहक त्रासाला सामोरे जावे लागत होते. जवळजवळ 1 ते 1.5 वर्षापासून शेतकऱ्यांना वीज पुरवठा सुरळीत होत नव्हता आणि जेवढा होतोय तो 70 ते 80 व्होल्टेज दाबाने. यामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान होत होते. मात्र या प्रकरणी दक्ष न्यूजने बातमी प्रसारित केल्यानंतर शेतकऱ्यांना संपूर्ण व्होल्टेज दाबाने वीज पुरवठा सुरळीत सुरू झालाय. यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण आहे.
व्होल्टेज बरं आहे का आता?
हो, तुमच्या सहकार्यानं भरपूर फरक पडला. आता सध्या तो व्होल्टेज चांगल्या प्रकारे आहे. आजचं तो व्होल्टेज चांगलं आलेलं आहे.
बरं बरं, चालेल.
तुमच्या बातमीचं खूप खूप धन्यवाद.
बरं बरं, धन्यवाद.
हा. आज तर व्होल्टेज आलेलं आहे, पण आता उद्या पर रोज सोडलं पाहिजे तर त्याच्यात मजा आहे, नाही तर मग काय एक दिवस.
नाही नाही, आम्ही करू, प्रयत्न करू नक्कीच.
बर बर, ठीक आहे, चालेल. खूप खूप धन्यवाद.
हां हां.
आधीच आसमानी संकटांना तोंड देत शेतकरी कुठेतरी सावरण्याचा प्रयत्न करत आहे. त्यात महावितरणाच्या गलिच्छ व भोंगळ कारभारामुळे त्याला अधिक अडचणींना सामोरे जावे लागत होते. मात्र दक्ष न्यूजने बातमी प्रसारित केल्यानंतर शेतकऱ्यांना संपूर्ण व्होल्टेज दाबाने वीज पुरवठा सुरळीत सुरू झाल्याने शेतकऱ्यांनी दक्ष न्यूजचे आभार मानलेत. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.